Phaltan ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डी.बी पथकाची धडाकेबाज कारवाई. अल्युमिनियम तार चोरी करणारी टोळी केली गजाआड. शिक्रापूर पुणे येथून कर्नाटक येथे गेलेल्या टॉवर लाईनची फलटण तालुक्यातील मिरडे येथून अल्युम- अल्युमिनियम तारांची चोरी करण्यात आली होती. याचा तपास लावण्यात फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या डी.बी पथकाला यश आले आहे. सातारा जिल्हा पोलीस प्रमुख तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डी वाय एस पी राहुल धस यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर तसेच फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली डी.बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने, पोलीस हवालदार नितीन चतुरे, अमोल जगदाळे, श्रीनाथ कदम, कॉन्स्टेबल हनुमंत दडस, तुषार नलवडे, सहाय्यक पोलीस फौजदार अतिश गाडगे, पोलीस हवालदार सपकाळ, जगदने, कापरे, पवार, अविनाश चव्हाण यांच्या कारवाईमध्ये धर्मराज जाधव रांजणी, सूरज बेलदार सरडे, सागर जाधव राजळे, रजत मदने राजाळे यांना पकडून चौकशी केल्यावर फरारी आरोपी निनाद जाधव पिंपरद, सचिन जाधव, ऋषिकेश मदने राजाळे, दीपक पाटील, अक्षय पाटील चाकण व इतर अनोळखी इस्मांच्या साथीने चोरी केल्या असल्याची कबुली दिली आहे. या सर्वांना अटक केली असून अ, त्यांना पोलीस पोलीस स्टेशनवर अ, अटक केली आहे. त्यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत.